Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. वारकऱ्यांच्या पायी दिंडीत समरजितसिंह घाटगेंचा सहभाग, वारकऱ्यांची घेतली गळाभेट. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा आदी राज्यातील तमाम भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरकडे जात असलेल्या पायी दिंडीत शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे दाखल होते. विठ्ठलाच्या चरणी लीन होत राज्यात सर्व दूर समाधानकारक पाऊस पडू दे, शेतकरी व सर्व जनता सुखी होऊ दे, त्यांना चांगले आरोग्य लाभू दे असे साकडे घातले. पंढरपूर मार्गावरील शेकडो वारकरी दिंड्यांची त्यांनी गळाभेट घेतली. श्री विठोबाच्या दर्शनासाठी गेल्या पंधरा दिवसांपासून शेकडो किलोमीटरची पायपीट करीत असलेल्या या वैष्णवांच्या दिंड्यांना त्यांनी हरिपाठ व शिधा वितरण केले. या मार्गावर असलेल्या हजारो वैष्णवांचे दर्शन घेत आशीर्वाद घेतले. काही माता भगिनी माऊलींसमवेत फुगडीचा फेरही धरला. गळ्यात वीणा व हातात टाळ घेऊन त्यांनी वारकऱ्यांच्या काही अंतर पार केले. सुळकूड, तालुका कागल येथील पायी दिंडीतील वारकऱ्यांसमवेत त्यांनी महाप्रसाद घेतला. कुरुकली, पिंपळगाव, मळगे, कसबा सांगाव, बेलेवाडी मासा, करनूर, बामणी, एकोंडी, सुळकूड, हमीदवाडा, शंकरवाडी, गलगले, अल्लाबाद, कापशी, खडकेवाडा, लिंगनूर, हनबरवाडी, वंदूर, बेलवळे आदी गावातील पायी दिंडीतील सहभागी वारकऱ्यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी या वारकऱ्यांचे आशीर्वाद मिळाल्याची भावना बोलून दाखवली व सर्वांची आस्तेवाईकपणे चौकशी केली. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Storm Soft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.